Amravati त आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा Vijayadashami उत्सव पार पडणार. या कार्यक्रमाला माजी राज्यपाल दादासाहेब गवईंच्या पत्नी कमलाताई गवईंना मुख्य अतिथी म्हणून आमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र प्रकृतीचं कारण देत त्यांनी कार्यक्रमाला जाणार नसल्याचं एक परिपत्रक जाहीर केलं होतं. कमलाताई या सरन्यायाधीश Bhushan gavai यांच्या मातोश्री आहेत. आज संध्याकाळी 6:30 वाजता Kiran nagar इथल्या नरसम्मा महाविद्यालयाच्या मैदानात हा Vijayadashami उत्सव पार पडणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला मुख्य अतिथी कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आज Amravati मध्ये शताब्दी उत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि या उत्सवामध्ये मुख्य अतिथी म्हणून सरन्यायाधीश Bhushan gavai यांच्या मातोश्री Kamaltai gavai ह्या राहणार होत्या, परंतु या आमंत्रणावरून अनेक वाद झाला आणि त्यानंतर अखेर Kamaltai gavai यांनी पत्रक काढून या संघाच्या कार्यक्रमाला जाणार नाही असं सांगण्यात आलं. परंतु खरं जर पाहिलं तर यावेळी Kamaltai gavai या मुख्य अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. मात्र त्या आमंत्रणावरून जे वाद झाला होता, Social media वर एक पत्रक त्यांच्या नावाने व्हायरल झालं होतं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी Kamaltai gavai यांनी प्रकृतीचं कारण देत संघाच्या कार्यक्रमात जाणार नाही असे पत्राद्वारे कळविले. त्यामुळे आज होणाऱ्या या संघाच्या कार्यक्रमात मुख्य अतिथी कोण राहणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. 6:30 वाजता सायंकाळी मुख्य सोहळ्याला नरसम्मय्या कॉलेजचा हा जो प्रांगण आहे या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होईल. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्बाण, ABP majha, Amravati.